नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत संरक्षण अधिकारी या पदासाठी घेण्यात येणाऱ्या परीक्षेमध्ये विचारण्यात येणारी अतिशय महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. भारताचा पहिला महिला नेतृत्वातील गतिशक्ती प्रकल्प कोणत्या क्षेत्रात आहे? तर ऑप्शन आहे ए रेल्वे, बी रस्ते, सी लॉजिस्टिक्स, डी बंदर. आणि आपल्या या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी लॉजिस्टिक्स. आता पुढचा प्रश्न घेऊया. महिला व बालविकास मंत्रालयाने 2025मध्ये सुरू केलेले नवीन पोर्टल कोणते? तर ऑप्शन आहे ए पोषण ट्रॅकर 2.0, बी शक्ती पोर्टल, सी वात्सल्य पोर्टल, डी सखी पोर्टल. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए पोषण ट्रॅकर 2.0. आता यानंतरचा प्रश्न आहे, वर्ल्ड हेल्थ डे 2025ची थीम काय होती? तर ऑप्शन आहे A Health for All, B Our Planet Our Health, C My Health My Right, D Universal Health Coverage. आणि उत्तर आहे option C My Health My Right. आता पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये केअर इकॉनॉमीवर भर कोणत्या अर्थसंकल्पात देण्यात आला? ऑप्शन आहे ए 2023 ते 24, बी 2024 ते 25, सी 2025 ते 26, डी 2026 ते 27. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी 2025 ते 26. आता यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय महिला हेल्पलाईन 181 ही सेवा कोणत्या स्वरूपाची आहे? तर ऑप्शन आहे ए केंद्रस्तरीय, बी जिल्हास्तरीय, सी राज्यस्तरीय, डी खाजगी. आणि उत्तर आहे ऑप्शन सी राज्यस्तरीय. आता यानंतरचा प्रश्न आहे, 2025मध्ये भारताचा डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा DPI model कोणत्या मंचावर कौतुकास्पद ठरला? तर ऑप्शन आहे ए WTO, B WHO, C G20, D SAARC. आणि उत्तर आहे ऑप्शन सी G20. आता यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय कायदेशीर सेवा प्राधिकरण नालसा NALSA कोणत्या कलमान्वये स्थापन झाले? ऑप्शन आहे ए कलम 21, बी कलम 32, सी कलम 39A, D कलम 51. आणि उत्तर आहे ऑप्शन सी कलम 39A. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे, 2025मध्ये भारताची महिला कामगार सहभाग दर वाढवण्यासाठी कोणती योजना प्रभावी ठरली? ऑप्शन आहे ए PMJDY, B NRLM, C Mission Shakti, D PMFBY. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी मिशन शक्ती. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे,
वर्ल्ड चिल्ड्रेन्स डे 2025ची थीम काय होती? ऑप्शन आहे A every child matters, B for every child every right, C children first, D save the children. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे option B for every child every right. आता यानंतरचा प्रश्न आहे, भारताचा पहिला डिजिटल जनगणना डिजिटली सेन्सस कोणत्या वर्षी प्रस्तावित आहे? ऑप्शन आहे ए 2024, बी 2025, सी 2026, डी 2027. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी 2026. आता यानंतरचा प्रश्न आहे, 2025-26मध्ये राष्ट्रीय पोषण अभियान कोणत्या नावाने ओळखले जाते? ऑप्शन आहे ए पोषण अभियान, बी मिशन पोषण, सी पोषण 2.0, डी न्यूट्रिशन इंडिया. आणि उत्तर आहे ऑप्शन सी पोषण 2.0. आता यानंतरचा प्रश्न आहे, G20मध्ये वुमेन लेड डेव्हलपमेंट ही संकल्पना भारताने कोणत्या वर्षी पुढे आणली होती? तर ऑप्शन आहे ए 2021, बी 2022, सी 2023, डी 2024. आणि उत्तर आहे ऑप्शन सी 2023. आता यानंतरचा प्रश्न आहे, 2025मध्ये भारताची सर्वात मोठी महिला नेतृत्वातील अंतराळ मोहीम कोणत्या संस्थेने राबवली? ऑप्शन आहे ए DRDO, B ISRO, C HAL, D CSIR. आणि उत्तर आहे ऑप्शन बी इस्रो. आता पुढचा प्रश्न आहे,
राष्ट्रीय बालक लसीकरण दिन 2025 कधी साजरा करण्यात आला? ऑप्शन आहे ए 14 जानेवारी, बी 16 जानेवारी, सी 24 जानेवारी, डी 26 जानेवारी. आणि उत्तर आहे ऑप्शन बी 16 जानेवारी. आता यानंतरचा प्रश्न आहे, भारताचा पहिला AI आधारित न्यायालय प्रकल्प कोणत्या न्यायालयात सुरू झाला? ऑप्शन आहे ए दिल्ली उच्च न्यायालय, बी बॉम्बे उच्च न्यायालय, सी मद्रास उच्च न्यायालय, डी गुजरात उच्च न्यायालय. आणि उत्तर आहे ऑप्शन बी बॉम्बे उच्च न्यायालय. आता पुढचा प्रश्न आहे, 2025मध्ये भारताचा मानव विकास निर्देशांक HDI अहवाल कोणत्या संस्थेने जाहीर केला? ऑप्शन आहे A WHO, B World Bank, C UNDP, D IMF. आणि उत्तर आहे ऑप्शन सी UNDP. आता पुढचा प्रश्न आहे, PM internship scheme 2025 कोणत्या क्षेत्रातील तरुणांसाठी सुरू करण्यात आली आहे? ऑप्शन आहे ए कृषी, बी उद्योग व कॉर्पोरेट, सी आरोग्य, डी शिक्षण. आणि उत्तर आहे ऑप्शन बी उद्योग व कॉर्पोरेट. आता पुढचा प्रश्न आहे, 2025मध्ये भारतात राष्ट्रीय मतदार दिन कोणत्या तारखेला साजरा केला गेला? तर ऑप्शन आहे ए 24 जानेवारी, बी 25 जानेवारी, सी 26 जानेवारी, डी 27 जानेवारी. आणि उत्तर आहे ऑप्शन बी 25 जानेवारी. 2025मध्ये भारतात राष्ट्रीय मतदार दिन हा 25 जानेवारी या दिवशी साजरा केला गेला. आता यानंतरचा प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील स्त्री पुरुष प्रमाण किती आहे? तर ऑप्शन आहे ए 940, बी 943, सी 1084, डी 1053. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी 943. आता पुढचा प्रश्न आहे, जगातील पहिली महिला पंतप्रधान कोण? तर ऑप्शन आहे ए सिरिमावो बंदारनायके, बी मार्गारेट थॅचर, सी इंदिरा गांधी, डी गोल्डा मेयर. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए सिरिमावो बंदारनायके.
जगातील पहिली महिला पंतप्रधान सिरिमाओ बंदारनायके ही आहे. आता यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय ग्राहक दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए 24 डिसेंबर, बी 24 जानेवारी, सी 10 ऑक्टोबर, डी 24 नोव्हेंबर. आणि उत्तर आहे ऑप्शन बी 24 जानेवारी. राष्ट्रीय ग्राहक दिन हा 24 जानेवारी या दिवशी साजरा केला जातो. आता यानंतरचा प्रश्न आहे, पहिला पृथ्वी शिखर परिषदेचे स्थळ कोणते? ऑप्शन आहे ए क्योटो, बी रोम, सी दोहा, डी रिओ डी जानेरो. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी रिओ डी जानेरो. आता यानंतरचा प्रश्न आहे, मिनामाता हा आजार कशामुळे होतो? ऑप्शन आहे ए आर्सेनिक, बी क्लोरीन, सी पारा, डी शिसे. आणि उत्तर आहे ऑप्शन सी पारा. आता पुढचा प्रश्न आहे, विमुक्ती ही केरळ सरकारची कोणत्या विरोधातील मोहीम आहे? तर ऑप्शन आहे ए घरगुती हिंसाचार, बी बंधमजुरी, सी व्यसनमुक्ती, डी बालगुन्हेगारी. आणि उत्तर आहे ऑप्शन सी व्यसनमुक्ती. आता पुढचा प्रश्न आहे, जेरॉन्टोलॉजी म्हणजे कशाचा अभ्यास आहे? तर ऑप्शन आहे ए वृद्धत्व, बी विवाह, सी स्त्रिया, डी युवक. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए वृद्धत्व. आता पुढचा प्रश्न आहे, पोस्को कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन आहे ए 2016, बी 2014, सी 2012, डी 2018. आणि उत्तर आहे ऑप्शन सी 2012. आता यानंतरचा प्रश्न आहे, प्रोटोझोआमुळे होणारा आजार कोणता? ऑप्शन आहे ए आमांश, बी कुष्ठरोग, सी कॉलरा, डी सिफिलिस. आणि उत्तर आहे ऑप्शन ए आमांश. प्रोटोझोआमुळे होणारा आजार आमांश आहे. आता यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते किण्वित अन्न नाही? तर ऑप्शन आहे ए टेम्पेह, बी दही, सी बियर, डी चपाती. आणि उत्तर आहे ऑप्शन डी चपाती. आता पुढचा प्रश्न आहे, पुरुषांमधील सहाय्यक लैंगिक अवयव कोणता? ऑप्शन आहे A fallopian tube, B clitoris, C epididymis, D gamete. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी एपिडिडायमिस. आता पुढचा प्रश्न घेऊया.
लाळेत असणारे एन्झाईम कोणते? ऑप्शन आहे ए टायलिन, बी पित्त, सी गॅस्ट्रिन, डी पेप्सिन. आणि उत्तर आहे ऑप्शन ए टायलिन. आता पुढचा प्रश्न आहे, ग्लुटेन कोणत्या धान्यापासून मिळते? ऑप्शन आहे ए मका, बी गहू, सी सोयाबीन, डी तांदूळ. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी गहू. ग्लुटेन हे गव्हापासून मिळते. आता यानंतरचा प्रश्न आहे, प्रमाणित दुधातील SNF किती टक्के असते? ऑप्शन आहे ए 4.5%, बी 5%, सी 8.5%, डी 9%. आणि उत्तर आहे ऑप्शन सी 8.5%. आता पुढचा प्रश्न घेऊया. खालीलपैकी NIN national institute of न्यूट्रिशनचे कार्य नाही. तर ऑप्शन आहे ए क्लिनिकल अभ्यास, बी समुदाय अभ्यास, सी पूरक पोषण, डी शिक्षण कार्यक्रम. तर उत्तर आहे ऑप्शन सी पूरक पोषण. खालीलपैकी पूरक पोषण हे NINचे कार्य नाही. आता यानंतरचा प्रश्न आहे, फॅटी लिव्हर हे कोणत्या आजाराचे वैशिष्ट्य आहे? ऑप्शन आहे ए क्वाशिओरकर, बी मॅरास्मस, सी बेरीबेरी, डी गर्भधारणा. आणि उत्तर आहे ऑप्शन ए क्वाशिओरकर. क्वाशिओरकर हे फॅटी लिव्हर या आजाराचे वैशिष्ट्य आहे. आता यानंतरचा प्रश्न आहे, प्रौढ भारतीय स्त्रीसाठी लोखंडाची आयर्न RDA किती आहे? ऑप्शन आहे ए 17 मिलीग्रॅम दिवस, बी 21 मिलीग्रॅम दिवस, सी 28 मिलीग्रॅम दिवस, डी 35 मिलीग्रॅम दिवस. 35 मिलीग्रॅम दिवस. आणि उत्तर आहे ऑप्शन सी 28 मिलीग्रॅम दिवस. आता यानंतरचा प्रश्न आहे, पेलाग्रा हा आजार कशाच्या कमतरतेमुळे होतो? ऑप्शन आहे ए thiamine, B riboflavin, C niacin, D folic acid. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी नायसिन. पेलाग्रा हा आजार नायसिनच्या कमतरतेमुळे होतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.